Amravati जिल्ह्यातल्या दर्यापूर तालुक्यातील वाढती लोकसंख्या तसेच अपुरी पडणारी आरोग्य व्यवस्था यामुळे उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथील आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर येणारा कामाचा ताण यामुळे बराच वर्षांपासून दर्यापूर तालुक्यातल्या येवदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबतची मागणी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस शासन निर्णयानुसार येवदा तालुका दर्यापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. दर्यापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेचा भार एकट्या उपजिल्हा रुग्णालयावर असून उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे नेहमीच रुग्णांची संख्या जास्त असते. प्राथमिक आरोग्य केंद्र येवदाचे तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबतचा परिपूर्ण प्रस्ताव उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ अकोला यांच्यामार्फत संपूर्ण कागदपत्रांसह सहसंचालक आरोग्य सेवा राज्यस्तर रुग्णालय आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांच्याकडे सादर करण्यात आला होता. या प्रस्तावास मान्यता देण्याबाबत दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांनी तत्कालीन आरोग्यमंत्री आणि अपर मुख्य सचिव यांना लेखी पत्राद्वारे कळविले होते. याआधीसुद्धा गावचे माजी सरपंच बाळासाहेब राऊत, माजी सरपंच प्रदीप देशमुख, प्रहारचे माजी मंत्री बच्चू कडू, त्यांचे सहकारी प्रदीप वडदकर, गावचे सरपंच प्रतिभा माकोडे, येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय पाटील आणि सर्व स्तरावरील राजकीय व्यक्तींनी या प्राथमिक आरोग्य केंद्राला श्रेणीवर्धन करण्याच्या प्रस्तावाची मागणी केली होती. परंतु त्यामध्ये त्रुटी असल्याने त्रुटींची पूर्तता करून जिल्हा शल्य चिकित्सक सामान्य रुग्णालय यांच्यामार्फत पुन्हा प्रस्ताव सादर करण्यात आला व मंत्रालयीन स्तरावर वारंवार पाठपुरावा करण्यात आला. त्या अनुषंगाने येवदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्याच्या प्रस्तावास शासनाने दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मान्यता दिली असून बांधकामाबाबत आणि पदनिर्मितीसाठी पुढील कार्यवाहीस वेग येणार आहे. या रुग्णालयाला श्रेणीवर्धन मिळाल्याने येवदा व परिसरातील जनतेला रुग्णांबाबत फार मोठा दिलासा मिळणार आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.